गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणींनो आठ वाजलेत, आठ नऊ वाजलेत. देवपूजा झाली मैत्रिणींनो आणि देवपूजा झाली, इतकं छान वाटलं मैत्रिणींनो, फ्रेश असं घरामध्ये ना सगळं सुगंध दरवळलाय. मी धूप ही केली ती तर असं वातावरण इतकं छान वाटायले. असं वातावरण म्हणजे आपली सगळी निगेटिव्ह एन एनर्जी असते का ती सगळी नाहीशी होती. धूप किंवा मग कापूर हे करायचं मैत्रिणींनो. मला धूप आणायची, धूप नाही माझ्याकडं, कापूर लावला होता मी आता. तर नाश्त्याला मैत्रिणींनो मला मी त्या दिवशी पडली होती, इतकं लागलं होतं नाश्त्याला मैत्रिणींनो. आता मटकी करणार आहे मी, घरीच मोड आणली होती मटकीला, अशी मोड आली बघा अशी. ह्या दिवसामध्ये ना चांगली असती अशी कच्ची मटकी, किंवा मग अशी फ्राय करून आपण खायची, मुलांना द्यायची. खाऊ वाटत नाही पण खावं लागते मैत्रिणींनो, काय करा. म्हणजे असं ज्या असं मोड आलेली कडधान्य ह्या दिवसामध्ये, थंडीच्या दिवसात रोज नाही खाल्ले, दोन चार दिवसाला एकदा असं असं घेत राहायचं. आज लईच bhande होते तिला, लईच मला काल इतका हात दुखू लागला तरी मी थोडे घासले होते. कुणा कुणाचे नाश्ते झाले, आमच्या मैत्रिणींचे झाले असतील नाश्ते. नऊ वाजायले, नऊ साडेनऊ. ह्या दिवसात तरी खायचं सकाळी सकाळी. ताट इकडं.
चाळण्या सगळ्या खराब झाल्यात. एक उंदरांनी तोडली, एक इथून तुटली आणि एक तर काही नाही, ह्याला बोळच पडले मधून. आता चाळण्या आणायच्या, आता बाहेर गेल्यावर आणते आता मी चाळण्या. नाही मैत्रिणी, मला पुन्हा ब्रश नाही, कपडे घासायचा ब्रश. बाहेर जायचं म्हणलं ना नकोच वाटते, आवरायचं कंटाळा येते. बाहेरून पुन्हा घरचं करायचं, बाहेरून आलं नुसतं पाणी ठेवलं एवढं मोठं. रामकृष्ण हरी हरी. का पसाराच पसारा होऊन बसला इथं. चांगल्या चाळण्यात बरं का, घासल्या नाहीत नीट, पण फेकून देते बाई, मला आवडत नाहीत असल्या चाळण्या, लईच घाण झालं नुसते छिद्र छिद्र उंदरांनी. आज आणते, नाही तर कोणाला तरी आणायला लावते. चला मैत्रिणी, मग करा तुम्ही पण नाश्ता. खाऊ वाटत नाही पण काय करा आता, नाही तर मग पुन्हा विकनेस येते. चला मैत्रिणी, फरशी राहिली माझी, हे काय फरशी तशीच आहे. बाहेरचं बाहेर भा पाणी मारलं, पाठीमागलचं झाडलं, आता किचन राहिलंय आणि हॉल राहिलंय. चला मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडत असेल तर मैत्रिणी प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मैत्रिणी प्लीज सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.